भूमिका मांडली. त्यानंतर मधल्या काळामध्ये पुण्याची गुन्हेगारी वाढताना आपल्याला पाहायला मिळाली, तेव्हा धंगेकर शांत होते आणि आता घायवळ प्रकरणामध्ये पुन्हा आवाज उठवताना दिसतात ते. अशा टीका सोशल मीडियामध्ये व्हायला लागल्या, ते काय सांगाल?
बघा, तुम्ही पाहिलं असेल पोर्शे कारमध्ये शेवटच्या टोकापर्यंत हे आंदोलन झालं. त्याच्यामध्ये जी लोक गुन्हेगार होते ते आजपर्यंत जेलमध्ये आहेत, जेलच्या बाहेर आले नाहीत. त्यांच्यावर मोकासारखी कारवाई झाली. त्यांच्यामध्ये आपण बघितलं असेल की शेवटच्या मिनिटापर्यंत मी लढत होतो आणि तुम्ही माझ्याबरोबर बरोबर होता. त्यामुळं आपण पत्रकार असतील, सर्वच चॅनलवाले असतील, ह्या सगळ्यांनी मिळून आपण ते आंदोलन एकदम टोकापर्यंत नेल्यानंतर जी मस्ती होती ती मस्ती उतरवायचं काम लोकशाहीमध्ये आपण सगळे करू शकलो. त्यानंतर मधल्या काळात प्रेसवालेच माझ्याकडे दुर्लक्ष करायला लागले, त्यामुळं आता माझे जरा थोडं थांबलो मी. पण आता मला वाटतं की तुम्ही परत माझ्याकडे आला आहे, त्यामुळे तुम्हाला रोज पुणेकरांच्या विषयासाठी मी रोज तुमच्याबरोबर आंदोलन करेन, कारण एकटा काय करू शकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही सहभागी असल्याशिवाय होणार नाही. आणि आज तुम्ही आला तर तुमचं मनापासून आभार मानतो, कारण पुणेकरांची जाण तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये कोण आवाज उठवू शकतो हे तुमच्या लक्षात आलं, त्यामुळे तुम्ही पोचलाय, मी तुमच्याबरोबर आहे.
सत्ताधाऱ्यांवरती तुम्ही घायवळ प्रकरणामध्ये निशाणा साधलाय, मात्र तुम्ही सुद्धा त्याच एका सत्ताधारी पक्षाचा भाग आहात.
बघा, ह्याच्यामध्ये मी रस्त्यावरचा कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता, पुणेकरांचा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे सत्ता बित्ता हा विषय सगळा बाजूला राहतो. ज्यावेळेला पुणेकरांचा विषय असेल, सर्वसामान्यांचा विषय असेल, तर त्याच्यामध्ये बोलणं काही गैर नाही, त्याच्यामध्ये आवाज उठवणं काही गैर नाही. सत्ता ही तात्पुरती असते, येणारी जाणारी असते. सत्तेत काही मी रमणारा माणूस नाही आहे, पण जर चुकीच्या लोकांना मी चूक आहे ती चूक बोललंच पाहिजे. कारण शिवसेना प्रमुखांनीच पूर्वीपासूनच ते कार्यकर्त्यांना त्यांनी दिलेलं हेच आहे, सांगणं आहे त्यांचं की याच्यामध्ये सत्ता असेल तर सत्तेला बाजूला ठेवा, पण जनतेसाठी तुम्ही रस्त्यावर आहे. त्यामुळे हे सगळं माझ्या अंगीकरण झालेलं आहे पूर्वीपासून. जरी सत्तेत असेल तर चुकीच्या माणसाच्या बरोबर मी नाही आहे, आज नाही उद्या नाही परवा बी नसेल. जर सत्तेसाठी कायम लढ सत्तेसाठी लढणार नाही तर जनतेसाठी आपण लढणार.
निलेश घायवळ परदेशात पळून गेला हे पुणे पोलिसांचं फेल्युअर आहे.
महाराष्ट्र पोलिसांचा नाचक्की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हा गंभीर गंभीर विषय आहे. कारण जर आपण आज मुंबईचे पोलीस असतील, महाराष्ट्राचे पोलीस असतील, यांची कामगिरी अत्यंत वरच्या स्तरावरची आहे. पण अशा प्रकरणामुळे आज महाराष्ट्र पोलिसांनाच मान खाली घालावी लागते. हा विषय अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी महासंचालकाला डायरेक्ट महासंचालकांनाच पत्र दिलं की तुम्ही ह्याच्यामध्ये लक्ष घाला आणि संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करा.
अ, निलेश घायवळ जे अ, पर- परदेशात पळून गेलेला आहे, या संदर्भात तुम्ही एक पत्र दिलंय, ते नेमकं पत्र काय आहे, काय मागणी करताय?
बघा, आपण बघितलं मागच्या पंधरा दिवसापूर्वी कोथरूडमध्ये निष्पाप येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला मारहाण केली, त्याच्यावर खुनी हल्ला केला, रिव्हॉल्वरसारखं शस्त्र दाखवून त्याच्यावर उगारलं. आणि कोथरूडमध्ये काही नवीन नाही, दर आठवड्याला दर दोन दिवसाला काही ना काही गुन्हेगार लोक कृत्य घडवत असतात. आणि त्या ठिकाणी घायवळ नावाचा नामचीन गुंड जो पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर परिसरामध्ये सातत्यानं धुडगूस करतो आणि गुन्हेगारी टोळी चालवतो आणि त्याला पासपोर्ट दिला आणि त्याच्यावर सगळ्यांचे आक्षेप आहे, माझाही आक्षेप आहे. जर पोलीस खात्याला जर घायवळसारखा जर गुन्हेगार सा मा माहीत नसेल आणि त्याला पासपोर्ट दिला जातो तर पोलीस खात्याची ह्याच्यामध्ये नाचक्की. आणि पोलीस खात्यामध्ये जर अशा पद्धतीनं जर काही लोक चुकीची काम करणारे असेल तर त्याचा तपास झाला पाहिजे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना एन ओ सी दिली त्या पोलीस अधिकाऱ्याची कसून चौकशी झाली पाहिजे आणि त्याला कुणी कुणी शिफारस केलं, कुणी कुणी फोन केले त्याची माहिती ही समाजापुढं आली पाहिजे आणि जनतेला कळली पाहिजे. मी माननीय महासंचालकांना मागच्या आठवड्यात पत्र दिले की ह्याची सखोल चौकशी केली पाहिजे आणि ह्याच्यामध्ये घायवळ टोळीला मदत करणारी जी राजकीय लोक आहेत, जे हस्तक्षेप करतात त्यांच्यावर प्रामुख्याने कारवाई झाली पाहिजे. झाडाच्या फांद्या तोडण्यापेक्षा मुळाला हा हात घातला पाहिजे आणि मुळाला हात घातला तरच समाजामध्ये अशी गुन्हेगारी नास्तेनाबूत व्हायला शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीनं कोथरूडमध्ये होतात मग त्या भागात मी परवा म्हणलो की चंद्रकांत दादा पाटलांनी लक्ष घातलं पाहिजे. पण जर गुन्हेगार त्यांना मदत करत असेल निवडणुकीमध्ये तर मग त्यांना हात का लावत नाही? जर हात लावत नसतील तर मग पोलीस खातं घाबरत असेल. पोलीस खात्याला माहिती आहे की यांच्यासाठी वरिष्ठांचे फोन येतात आणि मग आपण कशाला हात घालायचे, अशी शंका माझ्यासारख्या पुणेकर नागरिकाला, कार्यकर्त्याला शंका येते. तर ह्याच्यामध्ये सखोल चौकशीची मागणी तर मी केलेली आहे आणि मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनाही विनंती करतो की ह्याचा तपास हा शेवटच्या टोकापर्यंत नेला तर पोलीस खात्यावर लोकांचा विश्वास बसेल, गृह खात्यावर विश्वास बसेल, नाहीतर मागचा दिवस पुढं उद्या आहे अशी परिस्थिती निर्माण या महाराष्ट्रात होईल.
राजकीय लोकांचा वरदहस्त असतो या गुंड मंडळींच्या मागे. नेमकं कोण आहेत हे लोक, काही नावं सांगू शकता का?
नाही, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कोथरूडमध्ये चंद्रकांत दादा पाटील दहा वर्षाचा आमदार आहेत, मंत्री आहेत, तर ह्यांना जर लक्षात येत नसेल तर ह्याच्या मागं काहीतरी गौड बांगाल आहे. जर ह्याच्या मागं त्यांनी लक्ष नाही दिलं तर मग त्यांची ती राज्यकर्ते किंवा एक प्रशासक म्हणून किंवा एक त्या भागातले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ते हार आहे असं मानणारा मी कार्यकर्ता. त्यांच्या भागामध्येच एवढी मोठी जर गुन्हेगारी चालत असेल आणि आमदार म्हणून, मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं आहे आणि ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्र शासन आहे, तर त्यांनी जर लक्ष नाही घेतलं तर ते नागरिकांनी त्यांना केलेलं मतदान त्यांचं त्यांची प्राण पा प्रार्थना होईल त्यांची नागरिकांची. तर याच्यामध्ये त्यांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं.
पोर्शे प्रकरणानंतर पोर्शे प्रकरणामध्ये तुम्ही.